फळांचा राजा आंबा हा जवळपास सर्वांनाच आवडतो. आंबा आवडत नाही असा व्यक्ती सापडणं जरा कठीणच आहे. उन्हाळा सुरू झाला की आंब्याची चाहूल लागते. अशा वेळेला बाजारात सगळीकडे विविध जातीचे आंबे विक्रीसाठी ठेवलेले असतात. मग ते पिवळे धमक आंबे पाहून ते खरेदी करण्याचा मोह अनेकांना आवरता आवरत नाही. आणि जर त्यात हापूस आंबा असेल तर तो हमखास खरेदी केला जातो. मग तो देवगडचा हापूस असो किंवा रत्नागिरीचा हापूस, तो कितीही महाग असला तरीही लोक ते आवडीने खरेदी करतात. हापूस आंबा कापूनही खाता येतो आणि त्याचा आमरससुद्धा घट्ट आणि छान होतो. त्यामुळं अनेकजण उन्हाळ्यामध्ये जास्त करून हापूस आंब्यालाच प्राधान्य देतात. पण तुम्ही जो हापूस आंबा एवढ्या आवडीने खाता त्याला हापूस हे नाव नेमकं कसं बरं पडलं असेल, तुम्हाला माहीत आहे का? जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच माहीत होईल, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आता अधिक वेळ न घेता जाणून घेऊयात हापूस आंब्याला हापूस हे नाव कसं पडलं. तर हापूस आंब्याला इंग्रजीमध्ये अल्फान्सो असं म्हटलं जातं. मार्केटमध्ये गेल्यावर अल्फान्सो देवगड अशा नावाच्या पेट्या पाहायला मिळतात. पण आता हे अल्फान्सो नाव कसं मिळालं याच्या मागे सुद्धा एक गमतीदार इतिहास आहे. खरं तर अल्फान्सो हे नाव ठेवण्यात पोर्तुगीजांचा हात आहे. हे नाव पोर्तुगीज युद्ध रणनीतिकार afonso de albuquerque यांच्या नावावरून पडलं आहे. या अल्फान्सोला झाडं लावण्याचा छंद होता. ते जेव्हा गोव्यात वास्तव्याला होते तेव्हा त्यांनी तिथं अनेक आंब्याची झाडं लावली होती. तसंच आंब्याच्या अनेक जातीवर त्यांनी अनेक प्रयोग केले होते. त्यातूनच त्यांनी एक नवीन जात विकसित केली. तेव्हा गोव्यामध्ये पोर्तुगीजांचं राज्य होतं. त्यावेळेला तत्कालीन राज्यकर्त्यांना त्यांचं हे काम खूप आवडलं होतं. त्यामुळं त्यांनी अखेर afonso de albuquerque यांच्या स्मरणार्थ या आंब्याला अल्फान्सो हे नाव देण्यात आलं. सुरुवातीला तिथले स्थानिक लोक या आंब्याला अपूस म्हणायचे, पण जसा काळ बदलत गेला आणि हा आंबा जसा जसा महाराष्ट्रभर पसरला तसा या अपूसचा उच्चार हापूस असा झाला. आजही आपण या आंब्याला हापूस आंबा असंच म्हणतो. आशा करतो की हापूस आंब्याला हापूस हे नाव कसं पडलं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.